शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला कर की दागिन अ दुसरी केली म्हणून तरी ही मेली गेली माझी

अरे मी रिमानस कधी उठकेत येडा कुठला अरे हे चार रुसकेत न काय आणि धर दीर बाबा दीरधर दीर धीरधर रु मी येळ बघा लई झाली माझी येऊ नको मला आणि नको मला जोरणीला लावू नको आणि तो भटकत लावू नको हावसे डायरेक्ट वर्ग जाय गो आवशे इथं कोण तुला भेटणार नाही गावसे आता बर झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोळंबले पोटात आग पडली बघ चहा नाही का नाश्ता नाही अरे असं काय करतोय येडेवानी चल उचलू दे बर का आम्हाला तिरडी अहो उचला लवकर कुणी मनाई केली